सध्या सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक तरुणी धरणाच्या कठड्यावरून थेट नदीच्या वेगवान प्रवाहात उडी मारताना दिसत आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्या तरुणीने आत्महत्येचा प्रयत्न केल्याची चर्चा आहे. व्हिडिओमध्ये असे दिसते की तरुणी धरणाच्या काठावर उभी आहे आणि तिच्याजवळ उभे असलेले लोक तिला थांबवण्याचा आणि समजावण्याचा प्रयत्न करीत आहे. आयुष्य एकदाच मिळते अशा विनवण्या लोक करत असतानाही तरुणी कोणाचेही ऐकत नाही. ती अचानक पाण्यात उडी मारते आणि पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे काही क्षणातच दिसेनाशी होते. तिने उडी मारताच आजूबाजूला गोंधळ उडतो. तिला वाचवण्यासाठी काही लोक दोरी फेकतात आणि काही पाण्यात उडी मारण्याचा प्रयत्न करतात, पण पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की त्यांचे प्रयत्न यशस्वी होऊ शकले नाहीत. व्हिडिओच्या शेवटी ती तरुणी पूर्णपणे गायब झालेली दिसते. या घटनेनंतर व्हिडिओचे काय झाले किंवा तरुणीचा शोध लागला का याबाबत कोणतीही अधिकृत माहिती अद्याप उपलब्ध नाही. हा व्हिडिओ एक्सवर शेअर करण्यात आला आहे आणि तो प्रचंड व्हायरल झाला आहे. अनेक वापरकर्त्यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केले आहे आणि सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करण्याऐवजी अशा परिस्थितीत संवेदनशील राहून गरजूंना मदत करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले आहे. ही घटना तरुणाईमध्ये वाढत असलेल्या नैराश्याची आणि तातडीने चुकीचे निर्णय घेण्याच्या प्रवृत्तीची गंभीर आठवण करून देते.